एकदा नात्याला तडा गेल्यावर नातं जोडू शकतो का? असं म्हणतात की एकदा नातं तुटलं की परत जोडले तरी त्याची खूण राहतेच. तडा गेलेल्या ठिकाणी जोड दिल्यास तो जोड कायम राहतो. नातेसंबंध हे भावभावनांवर आधारलेले असते. अगदी बहिणी बहिणींचं नातं, भावा बहिणींचं नातं, भावाभावांचं नातं आणि जिवलग मित्रांचं नातंही केवळ गैरसमजामुळे तुटू शकते. अबोला धरला जातो आणि नातेसंबंधात मोठी दरी निर्माण होते. राग ओसरल्यावर शांतपणे विचार केल्यावर असे वाटू लागते की आपण हे योग्य केले नाही. दूर केलेल्या नात्याला परत जवळ करावे का, अशी द्विधा मनस्थिती निर्माण होते. दूर केलेल्या नात्याला परत जवळ आणताना काही गोष्टी लक्षात ठेवायला लागतात. संवाद साधावा. समोरच्या व्यक्तीशी संवाद साधावा. संवाद साधताना मागील चुकांची आठवण न करता योग्य शब्दांची निवड करावी. तसेच आवाजाची योग्य पट्टी असावी. अत्यंत नम्रपणे संवाद साधावा. भूतकाळातील चुका भूतकाळातील चुकांचा स्वीकार. भूतकाळातील चुका, वाद किंवा गैरसमजामुळे नातं तुटलं असेल तर त्या गोष्टीची परत आठवण न करता जे झालं ते स्वीकारा आणि पुढे घडणार नाही याची काळजी घ्या. नातं जोडण्याची इच्छा स्पष्ट मांडा. नात्यात दूर गेल्यानंतर दोन्ही व्यक्तींमध्ये तणाव असतो. तुम्हाला नातं जोडण्याची इच्छा आहे हे स्पष्टपणे मांडणे गरजेचे आहे. समोरच्याला त्याचं महत्त्व, त्याच्याशी नातं जोडण्याची आपली इच्छा आहे हे कळलं पाहिजे. क्षमा करणे आणि संधी देणे. नातं सुधारण्यासाठी दोन्हीकडून क्षमाशीलता असायला हवी. तसेच नातं सुधारण्यासाठी एकमेकांना नव्याने सुरुवात करण्याची संधी देणे महत्त्वाचे आहे. भूतकाळातील घटना विसरून त्यातून शिकून पुढं जाणं आहे. अपेक्षा मर्यादित ठेवा. पुन्हा जवळ येताना सर्व काही आधीसारखं होईल अशी अपेक्षा ठेवणे योग्य नाही. नात्याला आणि त्या व्यक्तीला वेळ देणे गरजेचं आहे. लगेच सर्व व्यवस्थित होईल अशी अपेक्षा ठेवणे योग्य नाही. आत्मपरीक्षण महत्त्वाचे. नातं तुटण्यामागे नेहमी समोरची व्यक्तीच जबाबदार असते असे नाही. स्वतःच्या वागणुकीचेही आत्मपरीक्षण करा. कुठे कमी पडलो याचा विचार करा आणि त्या चुका टाळण्याचा प्रयत्न करा.
समोरच्याला वेळ हवा असेल तर वेळ द्या. दरी निर्माण झाली असल्याने परत ती दरी दूर करण्यासाठी वेळ लागतो. लगेचच सर्व ठीक होईल अशी आशा धरू नका. समोरच्याला वेळ देऊन परत नाते जोडण्यास प्रयत्नशील राहा. नाते का जपायचे? नातं जुळवताना त्या नात्याचं महत्त्व समोरच्याला पटवून देणे गरजेचं आहे. आपण एकमेकांसाठी किती योग्य आहोत, आपलं नातं खूप मोलाचं आहे, म्हणून नातं जपायचं आहे आणि मी ते नातं टिकवण्यासाठी प्रयत्नशील राहणार हे पटवून द्या. समोरच्याच्या मताचा आदर ठेवा. एखाद्या वेळेस समोरच्या व्यक्तीस नाते जोडण्याची इच्छा नसल्यास नकार पचवण्याची तयारी ठेवा. आपलं मत लादून जोर जबरदस्ती करू नका. असे नाते परत टिकण्यास अवघड होते. सकारात्मक रहा, प्रयत्नशील रहा. नातं जुळताना खूप संयम आणि समजूतदारपणा याची गरज असते. जसे तुम्हाला नाते तुटल्यावर दुःख झालेले असते, तसेच समोरच्यालाही हे दुःख झालेले असते. तेव्हा त्याच्या भावनांचा पण विचार करा. भावनेचा प्रश्न. सर्व नातेसंबंध भावभावनांवर अवलंबून असतात. अतिशय गुंतागुंतीचे आणि नाजूक अशी नाती खूप संयमाने हाताळावे लागतात. तसेच या सर्व प्रक्रियेत सकारात्मक राहून नाते जपण्यासाठी हळुवारपणे पावले उचलावी लागतात. नाते जपण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अजून कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ बघण्यास आवडतील ते कमेंट्समध्ये लिहा. मनापासून धन्यवाद.